नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, COMBINE MENTOR OFFICIAL मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सो नुकताच आपण आपला एक्झामचा पहिला टप्पा पार पाडलेला आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण दुसऱ्या टप्प्यातील टेस्ट सिरीज बद्दल बोलणार आहोत. मग लक्षात घ्या, आपण पहिला टेस्ट सिरीजचा जो टप्पा ज्या विश्वासाने पार पडला त्याच विश्वासाने आता आपण दुसरा टप्पा घेऊन येत आहोत. मग पहिल्या टप्प्यामध्ये आपण आयोगाची चौकट बॅलन्स केली, याही टप्प्यामध्ये आपण आयोगाची चौकट बॅलन्स करणार आहोत मित्रांनो. मग लक्षात घ्या, जर तुम्ही आयोगाचे पेपर आणि जर आपल्या टेस्ट सिरीजचे पेपर पाहिले तर तुम्हाला भरपूर प्रमाणात साम्य पाहायला भेटेल. इव्हन एवढं साम्य पाहायला भेटेल की आपण जी प्रश्नांची रचना बनवलेली आहे किंवा प्रश्नाची जी रचना ठेवलेली आहे ती पूर्ण आयोगाची चौकट पाहूनच रचना आपण बॅलन्स केलेली आहे. मग लक्षात घ्या, जो आपला दुसरा टप्पा असणार आहे तो दुसरा टप्पा आपल्याला 16 नोव्हेंबर पासून पाहायला भेटणार आहे. मग 16 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर आणि आपल्याकडे 7 डिसेंबर या 3 तारखेला आपण दुसरा टप्पा पार पाडत आहोत. या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला ऑनलाईन प्लस ऑफलाईन दोनही प्रकारे टेस्ट अवेलेबल होतील. मग मित्रांनो, जर आपण ऑफलाईनचा विचार केला तर ऑफलाईन आपल्याकडे 3 सेंटर आहेत, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर. या तीनही ठिकाणी आपण ऑफलाईन टेस्ट सिरीज रन करणार आहोत. मग मित्रांनो, आपल्याकडे जेवढं आपल्याला या ठिकाणी स्कोरिंग करण्याचे चान्सेस आहे किंवा जेवढे आपण आयोगाची चौकट आहे ती पूर्णपणे या टेस्ट सिरीजमध्ये आपण बॅलन्स केलेली आहे. मग आयोग प्रश्न कसा विचारतो, आयोगाची प्रश्न विचारण्याची पद्धत कशी आहे ते पूर्णपणे आपण या सिरीजमध्ये नियंत्रित म्हणजे बॅलन्स केलेलं आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, मी स्वतः या टेस्ट सिरीजमध्ये सायन्सचे प्रश्नांचं स्पष्टीकरण घेणार आहोत. इव्हन सायन्सचे प्रश्न आपण या टेस्ट सिरीजमध्ये पूर्ण आयोगाची चौकट लक्षात ठेवून बनवलेले आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, आयोगाची चौकट म्हणजे थोडक्यात काय की ज्या प्रश्नांची वारंवारता आपल्याला आयोगाने जास्त वेळा विचारलेली दिसते की ज्यांना आपण हॉट टॉपिक म्हणतो, इव्हन त्या टॉपिकला धरून आयोगाने कशा प्रकारे प्रश्न बनवलेले आहेत ते सर्व प्रश्न आपल्याला या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा पाहायला भेटतील. मग मित्रांनो, जर आपण त्या टेस्ट सिरीजचा विचार केला तर जवळपास आपल्याकडे दुसऱ्या टप्प्यामध्ये 3 टेस्ट असणार आहे. या तीनही टेस्टमध्ये सायन्सचे आपल्याला जवळपास 45 प्रश्न पाहायला भेटतील. या 45 प्रश्नांमध्ये जर आपण आयोगाचे हॉट टॉपिक पाहिले मित्रांनो तर ते सर्व हॉट टॉपिक या ठिकाणी कव्हर होतील आणि या हॉट टॉपिकमध्ये तुम्हाला जवळपास 45 टॉपिकचे एक बेस्ट रिव्हिजन पाहायला मिळेल की जी तुम्हाला एक्झामला जाता जाता हेल्पफुल ठरणार आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सगळ्यांना सायन्स विषयाचं महत्त्व माहीत आहे. मग जर आपण सायन्स विषयाचं महत्त्व माहीत असेल तर हा आपल्यासाठी एक स्कोरिंग सब्जेक्ट ठरणार आहे. आणि जर आपल्याला स्कोरिंग सब्जेक्ट ठरवायचं असेल तर आपल्याला जाता जाता हॉट टॉपिकची रिव्हिजन करणं मस्ट आहे.
आणि जर ही रिव्हिजन प्रॉपर वेने करायची असेल तर त्यासाठी आपल्याला जी काही आयोगाची चौकट आहे ती प्रॉपर समजून त्याच वेने आपल्याला प्रॉपर रिव्हिजन करणं मस्ट आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, मी तुम्हाला 100% हमी देतो की हे 45% जे 45 प्रश्न आपल्याला पाहायला भेटणार आहे, इव्हन त्यांची जी हॉट टॉपिकची रिव्हिजन असणार आहे ती तुम्हाला एक्झामला 100% हेल्पफुल ठरणार आहे. त्याच्यावरती भरपूर प्रश्न तुम्हाला टॅकल होणार आहे, जेणेकरून तुम्ही सायन्सचे जे 15 प्रश्न आहे त्या 15 प्रश्नामध्ये तुम्ही 10 ते 11 प्रश्न इझिली सोडवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, जे काही आपले ऑफलाईनचे सेंटर असणार आहे त्या ऑफलाईनच्या सेंटरला तुम्हाला ज्यावेळेस आपल्या टेस्ट असतील त्या टेस्ट झाल्यावरती तुम्हाला जी आपली कंबाईन मेंटर टीम आहे त्यासोबत तुम्हाला त्यांच्याशी चर्चाही करायला भेटेल. त्याचबरोबर आपल्याकडे रेवन सर तुमच्याशी स्वतः बोलतील, तुमच्याशी चर्चा करतील की प्रश्न कशा प्रकारे टॅकल करायचे, एक्झामला टाइम मॅनेजमेंट कसं ठेवायचं, इव्हन स्कोरिंग कसा करू शकतो आपण, किंवा आपल्याला जे रिव्हिजनसाठी लागणारे हेल्पफुल हॉट टॉपिक आहेत किंवा जे फॅक्टर आहेत त्याबद्दल सविस्तर चर्चा होणार आहे. Thank you.